ढगाळ वातावरणाचा स्ट्रॉबेरीला फटका. महाबळेश्वर तालुक्यातील शेतकरी अडचणीत, रोपांची फुलगळ सुरू. नेहमी बदलणारं वातावरण आणि ढगाळ वातावरणामुळे उत्पादन घटल्यानं महाबळेश्वर तालुक्यातील स्ट्रॉबेरी उत्पादक शेतकरी अडचणीत आले. पावसामुळं अगोदरच उशिरा सुरू झालेला हंगाम आणि त्यातच ढगाळ वातावरणामुळं उत्पादन घटलं आणि शेतकरी पुरता हतबल झालाय. महाबळेश्वर तालुका हा स्ट्रॉबेरी उत्पादनाचं आगर समजला जातो. या तालुक्यात मोठ्या प्रमाणामध्ये स्ट्रॉबेरी पिकाची लागवड केली जाते. येथील स्ट्रॉबेरी परदेशातही पोहोचली आहे. त्यामुळे पर्यटकांचे वेगळे आकर्षण असणारे या स्ट्रॉबेरीला ढगाळ वातावरणामुळे फटका बसलाय. बंगालच्या उपसागरामध्ये वादळ निर्माण झाल्यामुळं गेले पंधरा दिवस ढगाळ वातावरण तयार झालं. त्यामुळे थंडी गायब झाली आणि पहिला फुलांचा बहर कोमेजला. रोपांची फुलगळ सुरू झाली. त्यातच फंगस किंवा बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव वाढला. त्यामुळं उत्पादनावर परिणाम झाला. ढगाळ वातावरणामुळं पानावर करपा रोगही पडल्यामुळं उत्पादन घटल्याचीही माहिती शेतकऱ्यांनी दिली आहे. त्यामुळे बहराच्या आणि उत्पादनाच्या प्रारंभीच पिकांना फटका बसल्यानं त्याचा परिणाम उत्पादनावर झालाय. त्यामुळे उत्पादक शेतकऱ्यांवर आर्थिक संकट ओढावलंय. यासाठी शासकीय पातळीवरून या शेतकऱ्यांना अचूक मार्गदर्शनाची गरज असल्याचं बोललं जात आहे.